ओ पराडकरांनो, चाललास खय?
काय हा
आणि पिशवीत काय हा?
खंय चाललंय ना तर तुका मी सांगान, पण पिशयेत काय आता विचारायचं नाही.
ओ म्हणजे एवढा हा काय?
लाखो रुपयाची वस्तू आहे, लाखो रुपयाची. आणि तुका काय करूची हा? तुका काय करूची हा? तू आपली वाट द वाट द, तुझ्यासारखं मी रिकाम टेकडो नाही. चल वाट द. आणि ह्या बघ, चुकला माझा, सांगूचा कळत नाही काय काय आला
अ- अहो चुकला माझा. ओ पराडकरांनो, इकडे जाऊचा ना तुमका, थंय काय चाललास?
ते बापाशीच रस्तो, बापाशीच रस्तो तुझ्या, मी खंय पण जाईन.
अहो काहीतरी गडबड दिसता. तो पराडकर ना दिसता तसो ना या, ह्याच्यावर ना नक्कीच पाळत ठेवू. अरे सदा, ए सदा, अरे
काय रे रोहित, तू घात घात चाललंस काय?
अरे सदा काहीतरी भानगड हा.
हा बघ, माका काय समजत ना असा बोल, माका कोड्यातला काय समजत नाही.
अरे बाबा, त्या पराडकरांच्या पिशवीत काहीतरी वस्तू हा.
<laughs> अरे पराडकरांच्या पिशवीत येऊन जाऊन काय असतला? दारवेची क्वार्टर असतली.
अरे बाबा, भंकस नाही करत आहे मी. अरे लाखो रुपयांची वस्तू हा. अरे अरे बाबा, हसण्यावर घेऊ नको
<laughs> रोहित, तुका मेला फुल लागला.
बाबा. आता सगळा जाऊ दे, तू चल माझ्याकडे चल.
अरे पण खय चल,
अरे अरे बाबा चल तरी दाखव तू का.
तू जा, ते लाखो रुपये तुकाच कमव. तू जा जा तू जा जा. माणूस आहे हो.
शरद्या, हे हे शरद्या, अरे मी ईशा पराडकर.
कोण रे? काय रे, वस्तू आणलं?
वस्तू आणलं म्हणजे अरे ईशा पराडकर म्हणतात माका. काम फत्ते.
आवश्यक रे खाव drags तरीच तू माहिती हो लाखो रुपयाची वस्तू असं म्हणवतो.
नाही, तसं विषय नाही रे, उगाच गावभर चर्चा नको.
अरे गावभर लोकांका गावभर चर्चा करू काय होता समज. मी काम फत्ते केलंय ना, बरं येवा आता मी. हा काय
नाही नाही, एक एक मिनिट एक मिनिट.
कशा उगाच म्हणून मी कामा करत नाही कोणाची.
ठेव रे, ठेव ठेव ठेव.
चल येऊ मी.
हा जाऊन दे ते, बघूया काय तर करता येत रे,
दाखवून घे एकदा.
अरे माय जया सध्या, अरे मी सांगतो खरा झाला.
दाखवूक लागणार. हा अरे काय खरा झाला
अरे मेल्यानो तर मुंबईच्या फिल्म इंडस्ट्रीतला ड्रग्स प्रकरण माहिती आहे?
माहिती आहे.
अरे तर आपल्या गावात इला.
अरे तुका काय खूळ लागला काय?
अरे खूळ तुमका लागला.
अरे बाबा काय तर समजत असं सांग समजावून.
अरे तो पराडकर दिसता तसो ना या, तू अकडे तकडे बघत चाललो होतो ना तेव्हाच माका संशय इलो.
म्हणजे तो पराडकर तो डीलर हा?
छ्या, तो कसो असतो लो?
हा
अरे तो डीलर नाही, मधलो लोंबतो आ.
बरं माका एक सांग, तू त्या ड्रगचं पाकिट स्वतः बघितलं होतंस काय?
अरे स्वतः काय स्वतःच्या डोळ्यान बघितलंय मी, पांढरी कसली तरी पावडर होती.
माका वाटता cokin किंवा हेरोईन असतला.
हा
ता काय माका माहिती नाही.
अरे पण त्या पाकिट दिल्यान कोणाक?
अरे कोणाक म्हणजे शरद्या डोंगरकराक.
हा बरोबर, गावात पैशावालो एकच हा, पण शरद्या डोंगरकरा अंमली पदार्थाचा व्यसन हा हे आजपर्यंत आमका माहित नव्हता.
अरे पैसो पैसो इलो ना की असली नको त्या अवदासा आठवता.
हा या बरोबर.
होय रे. अरे जेव्हा पराडकरान ते शरद्याक पाकिट दिल्या ना दा, अरे तेव्हा ते का तो काहीतरी विचारित होतो की तुका कोणी बघितलं नाही ना.
हा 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 काय म्हणतोस?
हा
अरे मग तेव्हाच मी गाठ मारलं या ड्रग्स प्रकरणा.
ह्या बघा, आपल्या गावचा नाव खराब होऊच्या अगोदर ह्या सगळ्याचा का प्रकरण हा त्या सरपंचांच्या कानावर घालू खावा आपल्या का, समजलं ना?
हम्म होय होय होय.
गप गप पराडकर येते.
काय रे, काय चाललं तुमचं?
काय आमचा जाऊ दे, तुमचा काय चालला?
आमचा मस्त चालला, अगदी मस्त चाललेला आपला.
काय मस्त पिशवी खाया
पिशवी काय पिशवी?
वस्तू खाया.
हळू बोल हळू बोल. अरे लाखाची वस्तू होती ती, समजला? आणि जेका गरज होती ना ते कमी बरोबर त्याच्या घराकडे पोच केलं. तुमका कोणाक लागले तर सांगा माका.
अरे ईशा अब असला काहीतरी करू नको.
हा असला काय करू नको म्हणजे काय? कोण बसून काय कोण पैसे देणार? हा तू देणारच काय माका असा? तू देणारच? अरे आजकालच्या जमान्यात ना असं केल्याशिवाय पोटा नाही भरत. ते पारावर बसून काय कुटाळ काय करूची आहेत काय? वाहनवाडा माका अशी करतच नसते.
बघितलास बघितलास, आता तरी विश्वास बसलो.
या प्रकरण एकदम गंभीर दिसता, आता आपल्या काहीतरी करू का? चला
चल चल जाऊया,
चल चल.
चला चला.
बघूया काय काय.
शुभा वहिनी, ह्या अगदी भयंकर चाललेला.
माझा ना त्या डोकात चालना नाही.
अहो, त्या हिंदी चित्रपटातली हिरोईन आहेत माहिती आहेत ना?
हा होय गो.
बघताच ना हिंदी चित्रपट? हा, त्याच्यात ते हिंदी चित्रपटात काम करतात ना ते हिरोईनी, त्यांचं आता ड्रग्ज प्रकरणात नाव पुढे येईला.
हा अगो पण हे मोठ्या लोकांचे ना करोडोचे खेळ असत. पण माका याक नवाल वाटता त्या पराडकराक ना ही अवदस आठवलीच कशी?
तेंका आता पन्नास पन्नास रुपये लोकांकडे मागू कमीपणा वाटत असतला आणि आता लखपती होऊक चालले.
पण शिवानी, अगो ड्रग्स म्हणजे नक्की काय असता गो?
अहो शुभा वहिनी, तो आमली पदार्थ असता, त्यांनी nasha येता.
अगो पण nasha दारियेत पण असता ना.
अहो nasha सगळ्यात असता, पण ड्रग्ज म्हणजे मोठ्या लोकांची मोठी nasha.
काय बाई ह्या, अगो ती नानी कोलाटकरीन इडिये ओढता ते का आम्ही हसतो, आणि ह्या काय
अहो ह्या तर कायच नाही, मुंबईत मोठमोठे बायका जुगार पण खेळतात.
आता काय आपण जुगार खेळूया?
तसा नाही हो, मी आपला सांगलंय तुमका.
म्हणजे खऱ्या अर्थान आता बायका पुरुषांच्या खांद्याक खांदो लावून काम करतत असा मनाक वया मरान देता. आमका काय करूचा, माझी बरीच कामा पडली आहेत, येतय मी.
ओ शुभा वहिनी, आज भांडलाच नाही ती माझ्यासोबत, चुकल्या चुकल्यासारखं वाटता.
गो गो जुडतारा जा, तुझा काम कर जा, चल.
अरे ईशा पराडकरान माझा नाव खराब करूचो इडोच उचलल्या ना.
बरोबर बोलला सरपंच जानू. मागच्या टायमाक त्यांनी असंच केल्यान, पैसे गाडयेत उडवल्यान आणि बोंब काय केल्यान, पैसे चोरीयेत गेले म्हणून.
नाही नाही, आता तेका ना फटकेच देऊ कोया मग.
कुत्र्याक झोपू गो, मी सांगतो खरोखर झोप येते का
अरे गेले वीस वर्ष मी गावचो सरपंच हय. मी गावाचा नाव कसा उज्ज्वल मोठा करूचा बघतोय आणि ह्यो सगळा मातयेत मिळवता.
दादा उद्यो ते दिनकर येतय म्हणणार आहेत ना.
दिनकर रावांचा सांगा नको, त्यांचा काय तर नेहमीचाच, नेहमी उशिरा येतात आणि आपला ठरलेला याकच वाक्य.
माफ करा मंडळी, जरा वायच उशीरच झाला. काय रे, काय आला असा?
नाही? आता तुमची आठवण काढलं होतं.
मग त्याच्यात हसूचा काय हा?
दिनकर राव ता सगळा जाऊ दे, आता काय करूचा ता पहिला आधी ठरवा.
म्हणजे
अहो या प्रकरण पोलिसात गेला तर गावाचा पुरा नाव खराब होतला, जिल्ह्यात माझा नाव मोठा.
माझा मत असा हा, त्या पराडकराक ना गावात ना बाहेरो करूया.
अरे माझ्या तर तळपायाची आग ना मस्तकात गेली या.
तो फक्त हा येऊन दे, तू इलो ना की मान कशी कोंबड्या मूड काढून टाकते ते बघा.
सदा सदा गप रहो बाबा, तसो तो परोपकारी अरे.
हा हा बघ गण्या, तुका त्यांनी पाचशे रुपयाची मदत केली होती मुंबईत नाही इलस तेव्हा, म्हणून त्याची बाजू घेऊ नको.
अरे बाबा तो प्रश्न नाही हा.
प्रश्न कसो पण असू दे, माका तो निकालात काढूचो.
बरोबर आहे.
सरपंच, तुम्ही आधी शांत राहा.
शांत राहू, आता पराडकराचो निकाल लावूनच मी शांत होत नाही.
अरे वा,
सगळेजण माझीच वाट बघतात.
होय होय इलस भडव्या तुझीच वाट बघताय.
ओ सरपंच, ओ सरपंच,
माय जया माझा नाव खराब करून निघालं नाही, माझा नाव खराब करून निघालं नाही.
बस, अरे
हे का हे का चांगलं चोपच देऊ कोयो, हे का चांगलं चोप देऊ कोयो.
बस बस बसा तुम्ही, बसा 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 आधी, बसा बसा.
झोपूक नाही नुसतं का कापून काढू बाबा.
नुसता ढोंग करता तो.
अरे पण माझं गुन्हो काय तू सांगा ना. अरे मी काय केलंय काय मी? अरे सरपंच, अहो मी अन्न खाऊन दिवस काढतोय हो.
मग आम्ही काय?
ओ सरपंच गप राहो, तुमच्या पाया पडतोय मी. ओ बघा तरी पियालेलो तो मारा
गण्या काय तू काय त्याची वकिली करू गेलं?
असा म्हणतास, मारा ते का, ठार मारा ते का तुम्ही?
गण्या, अरे अरे बाबा तू तरी माझ्या बाजून बोल रे, नाही तर हे माझे सगळे कातडे सोलतले.
अरे तू त्याच लायकीचो असतू. बरता जाऊन दे. मी काय म्हणतोय, ड्रग्सचं प्रकरण काय रे?
ड्रग? कसलो ड्रग?
माका सांग, तू ड्रग्जची पाकिटा कोणाक दिलस?
ड्रगची पाकिट? अहो काय बोलताच काय तुम्ही? अहो आतापर्यंत मी कोणाक कुरकुऱ्याचा पाकिट नाही दिलंय, ड्रगचा काय घेऊन बसला?
तू ड्रग्जच्या पाकिटा दिलस.
अहो असं काय बोलतास तुम्ही? अहो ड्रग कसं असतं हे मला माहितीच नाही.
अरे माय जाया त्या शर्द्या डोंगरकराक सकाळी ती सफेद पाकिटा नेऊन दिलस ती.
कधी?
माय जया ट्रस्ट पुरवतस, मी वर हसान दाखवतस.
ओ सरपंचानू, ओ तुम्ही गावचे प्रमुख ना, तुम्ही असा केला तर गरिबां दात कोणाकडे मागूची?
बघ ना.
अरे बस तू खाली बस. हे कौतुक ऐकू आम्ही हईलो निसती यांची भारी.
त्याची भाषा किती आहे?
अरे गप राहा रे तुम्ही, सावकाश काय तर बोला ना.
आणि हसून दाखवता वरती आणखी.
तू घबराव काय रे? त्या शरद्या डोंगरकरा काय दिलस तू?
अरे बाबा पराडकरा खरा काय तर सांग, नाही तर तू कुठून कुठून मारतील.
अरे बाबा ती टीसीएल ची पावडर होती, मी ग्रामपंचायतीतून हाडलं होतं.
अरे पण तू त्याची किंमत लाखो रुपये सांगितलंस ना त्या रोहिताक.
अरे पारावर बसलो होतो तेव्हा ह्याच सांगितलं ना आमका तू.
अरे गण्या, अरे मी भंकस केले, भंकस पण तुमका कळणार ना.
कसली भंकस?
आणि काय रे टीसीएल पावडर म्हणतस ना तू, मग ती लपून छपून कशाक नेत होतस?
अहो सरपंच, तुमच्या ग्रामपंचायतीत एका कुटुंबाक एकच पाकिट देतात ना.
हा मग
मग काय? अहो त्या शर्द्याक एक पाकिट अगोदर मिळालेला होता, ते का दुसरं पाकिट व्हाय होतं कशा माहिती, ते त्या खळा बुळबुळीत झाला होता ना, तर जरा व्यवस्थित करूचा होता. मग शर्द्या माका बोललो, कोण बोललो? शर्द्या बोललो माका की तू ग्रामपंचायतीत जा, मी एक पाकिट हाडलंय पण तुझ्या नावान हाड, असा माका तो बोललो. मी माझ्या नावाने एक पाकिट हाडलं आणि शर्द्या काय बोललो की ह्या कोणाक सांगू नको, गपचूप माझ्याकडे घेऊन ये, म्हणून मी त्या गपचूप पाकिट शर्द्याक नेऊन दिलंय.
बरा मी काय म्हणतोय, ह्या बोलतस ह्या खरा ना?
अहो दिनकरराव काय सांग, अहो मी खोटा बोलेन, तुमका खोटा वाटता? खोटा वाटता ना? सरळ त्या नाण्याक फोन लावा, नाण्याक फोन लावा.
ह्यो सूर्य आणि ह्यो जयंद्रथ आत्ता लावतोय.
लावा लावा माझ्या आणि माझ्यासमोर फोन लावा, मग तो कळत सूर्य खायचो नियम तो हो आपलं.
हॅलो हॅलो, कोण नान्या काय?
हा
हा नान्या, मी सरपंच बोलतोय. अरे पराडकर इलो होतो थंय ग्रामपंचायतीत.
हा होय काय? हा बरं, त्यांना काय टी सी एल ची पाकिटा नेल्यान? हा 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 कोणाचं नाव सांगितल्यान? स्वतःचा. बरा बरा बरा, किती नेल्यान? हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चल ठेवतोय. हा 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 बरा बरा बरा. खरा
खरा.
बघितलास बघितलास ना? अहो अहो मी माझ्या आयुष्यात कधी ड्रग काय म्हणतात ना तर बघितलंय नाही. माझा कसा, मी भलो माझी क्वार्टर भली.
अरे पण मी काय म्हणतोय, ही टी सी एल पावडर एवढी लपून नेवची तुका गरजच काय?
हा, अहो दिनकर राव त्या शर्द्यान सांगला आणि कोणाक सांगू नको, गुपचूप हाड.
ह्या सगळ्या तुझ्या मस्तीमुळे झाला.
बरोबर बोललास तू.
हा,
लाखाची वस्तू बोललास ना थंयच फसलोस.
अरे पण मी साधी भंकस केलं तुमची
अरे भंकस केलं पण केवढ्या पडली ती.
बरगडे मोडले माझे.
हा
बरा, आता झाला तर झाला. आता माझा याकच सांगना, drags तर लांबच राहिलो. आपण ह्याच्या पुढे कैच्याही अवैध धंद्यात पडायचा नाही आणि तेका समर्थन सुद्धा करायचा नाही. अरे गावचो दारूचो अड्डो सुद्धा मी बंद केलाय.
होय होय, अहो त्याच्यामुळे माका तीन किलोमीटर रोज पायपीट करूची लागता.
अरे तुझी ना ती पण पायपीट मी बंद करतलय.
सरपंचानू, तुम्ही तो कायदो हातात घेतास ना तर बरोबर नाही हा. आधी पहिला सत्य जाणून घ्यावा, मग कोणावर तो हात उचला.
गण्या, तू आधी गप रव रे.
अरे कलचो पोर तू, तू काय माका शिकवतलस?
वेळ इली ना की तुमका दाखवतोय.
गाण्या गाण्या बाबा माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ तू.
तुझ्याकडे बघतील ना म्हणून मागे राहिलोय. चल जाऊया, चल आपण.
पराडकरा, माझी चूक झाली, माका माफ कर.
हा केलंय माफ, केलंय माफ, काढा पन्नास रुपये.